सरकारही कुठे भूमिका घेत नाही, विरोधी विरोधी पक्ष कुठे भूमिका घेताना दिसत नाही.
नाही, मला असं वाटतं की शेवटी ज्यांची त्यांची भूमिका ज्यांच्या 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 ठिकाणी योग्य आहे. मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का तर आहे. ओबीसींचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण द्या, एकमेकाला विरोध कुठंच नाही, पण ओबीसींचे सोडून त्याच्यात देऊ नका. त्यामुळे ज्यांच्या ठिकाणी ते ते बरोबर आहेत, पण दोन्ही समाजाला न्याय देण्याचं काम निश्चितपणे या राज्यातलं सरकार करेल. दोन हजार चौदाला माननीय देवेंद्रजींनी या राज्यातल्या मराठ्यांना प्रथम आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, ते हायकोर्टात टिकवलं, पण पण सरकार बदललं आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात हे आरक्षण गेलं. आजही ज्या काही आरक्षणाच्या संदर्भात ज्या काही त्याच्यातल्या काही सूचना येत आहेत, आंदोलन करणारे आपली जी काही मंडळी आहेत मराठा बांधव, त्यांच्याकडनं काही म्हणणं येतं, त्याच्यावरती गांभीर्याने विचार चालू आहे. मला असं वाटतं लवकरात लवकर हा प्रश्न नक्की सुटेल. पुण्यामध्ये मी दोन दिवस पुण्यात होतो, तिथली पूर परिस्थिती पाहायला अधिवेशन सोडून मी आलो होतो. पुण्यामध्ये खरं तर पुण्याच्या बाजूला जो काही पुण्याला पाणी पुरवठा करणारी जी धरणं आहेत मोठी, ही चार ते पाच धरणं आहेत आणि त्या धरण साठा जो आहे, तो साखळी जी आहे, म्हणजे आमचं टेमघर धरण, वरसगाव, पानशेत, खडकवासला अशी धरणं आहेत लाईनीनं, एकाच नदीवरती आहेत, ते मुठा नदीवरती. आणि त्याच्यामध्ये त्या कॅचमेंट एरियामध्ये प्रचंड पाऊस झाला दोन दिवस आणि त्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात करण्यात करण्यात आला. चाळीस हजार पंचेचाळीस हजार क्युसेकनं पाणी सोडण्यात आलं आणि त्याच्यामुळे नदीच्या पात्रालगत असलेल्या घरांमध्ये पाणी गेलं. पण आता परिस्थिती अत्यंत व्यवस्थित आहे, अंडर कंट्रोल आहे, सगळी सुविधा त्या ठिकाणी दिली जाते. नागरिकांना त्या ठिकाणी स्थलांतरित केलं होतं, ती पुन्हा आहे त्यांच्या घरी आता राहायला येत आहे. त्यामुळे आता परिस्थिती अत्यंत नियंत्रणामध्ये आहे.
पुण्याच्या नागरिकांना असं सांगण्यात आलेलं आहे की आम्हाला.
समन्वयाचा अभाव नक्की होता. मी स्वतः काल जे काही दोन दिवस फिरलोय, ज्या काही यंत्रणा याच्यामध्ये काम करत होत्या, जलसंपदा विभाग असेल, महानगरपालिका असेल, या दोन्ही प्रशासनामध्ये थोडासा समन्वयाचा अभाव नक्की होता. लोकांना ही पूर्वकल्पना देताना त्यांना उशीर झाला, हे मात्र सत्य आहे.
सध्या राज्यामध्ये मराठा आरक्षण अजून काही
राज्यातले काही प्रस्ताव आहेत, देशातले अनेक प्रस्ताव आहेत की विमानतळाला नावं देण्याच्या संदर्भात, तर कॅबिनेटच्या समोर आता त्याची मान्यता घेणं आहे. शेवटी मी या राज्यातून येतो, Maharashtra तून येतो, त्यामुळे छत्रपती संभाजीनगर असेल, नवी मुंबई असेल, पुणे असेल, अनेक विमानतळाच्या संदर्भात जे नावांचे प्रस्ताव केंद्रामध्ये आले ते कॅबिनेटची मान्यता लवकरात लवकर घेण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करतो.
पुण्यामध्ये प्रचंड पाऊस होता. काय
नाही, एक तर काही आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारचं माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या वर्षीचं जे बजेट सादर झालं, अर्थसंकल्प सादर झाला, त्यावेळेस ठिकठिकाणी जाऊन या अर्थसंकल्पामध्ये नेमकं सर्वसामान्य माणसासाठी, या देशाच्या प्रगतीसाठी दोन हजार सत्तेचाळीसचा जो काही संकल्प आहे विकसित भारताचा, तो पूर्ण करण्यासाठी म्हणून नेमकं याच्यामध्ये काय काय आहे याचं थोडं विस्तृत सादरीकरण असेल, माहिती देणं असेल, यासाठी आज मी संभाजीनगर शहरामध्ये आलो होतो आणि सर्व माझ्या सगळ्या संवाद माध्यमांशी त्याच्या संदर्भात प्रसार माध्यमाशी संवाद होता, तो आता झाला. एक पक्षाची बैठक आहे आमच्या या विभागाची, आज पक्षाची बैठक आहे, त्या बैठकीला आता जाणार.
थोड्या अमित शहा टीका केली त्या संदर्भात.
मी आता ऐकलं ते, मला असं वाटतं की केवळ एका राजकीय सूटबुद्धी म्हणा किंवा राजकीय थोडासा द्वेषापोटी माननीय पवार साहेब त्यांनी ते हे वक्तव्य केलंय. खरं तर त्यांनी जो आरोप केला तर त्यावेळेला यांचंच सरकार होतं आणि देशात यांच्याच सरकारमध्ये अनेक नेते काँग्रेसचे हे सांगत होते की आपण हे करतोय, अमितभाई शाह यांच्यावरती जी काय कारवाई करतोय ही चुकीची, हे करू नका, हे त्यावेळेस सुद्धा होतं, तेही जाऊ द्या. पण त्यानंतर पवार साहेबांनी जो दाखला दिला सुप्रीम कोर्टाचा, तर सुप्रीम कोर्टाने माननीय अमितभाई शाह यांना या प्रकरणामध्ये निर्दोष मुक्त केले. आता मला असं सांगायचं की साहेब, आपण केंद्रातलं बघू नका, केंद्रातले गृहमंत्री बघू नका, राज्यातले गृहमंत्री ज्यांना तुम्ही केलं त्यांना वसुलीच्या गुन्ह्याखाली तेरा महिने जेलमधनं जेलमध्ये राहावं लागलं आणि ते आता बाहेर तर आले, ते फक्त जामिनावरती झाले. तेव्हा मला असं वाटतं की आपल्याजवळ काय हे थोडंसं पाहावं, कदाचित ते विस्मरण साहेबांना झालेलं असावं. मला एवढंच या निमित्तानं सांगायचं.